नवनाथ कथा सर अध्याय पहिला या कथेच्या नित्य वाचनाने घरात संबंध बाधा होत नाही आणि करणीबाधा देखील होत नाही तर ग्रंथारंभी मालुकवी म्हणतात की कलियुगास प्रारंभ झाला तेव्हा विष्णू देवाने सर्वांना द्वारकेस बोलवून आणण्याकरता आपल्या सेवकास पाठवले त्यावेळी सुवर्णाच्या सिंहासनावर भगवान विष्णू बसले होते जवळच उद्धव देखील होते इतक्यात कवी हरी अंतरिक्ष प्रबुद्ध पिपलायन आविरोत्र चमस द्रुमिल आणि करभजन असे नवनारायण येथे दाखल झाले त्यास पाहताच हरीने सिंहासनाखाली येऊन मोठ्या गौरवाने त्यास आलिंगन दिले आणि आपल्या सुवर्णाच्या सिंहासनावर बसवले नंतर त्यांनी त्यांची षोडोपचाराने पूजा केली तो मोठा समारंभाचा थाट पाहून कोणत्या कारणास्तव आम्हाला बोलावून आणले असे नऊ नारायणने हरीस विचारले तेव्हा त्यांनी सु त्या सुचवले की आपण सर्वांना कलियुगात अवतार घ्यायचे आहे जसे राजहंस एका जुटीने समुद्राच्या उदकात जातात त्याप्रमाणे आपण सर्वजण एकदम अवतार घेऊन मृत्यू लोकात प्रकट होऊ हरीचे भाषण ऐकून ते म्हणाले जनार्दना आपण आम्हा अवतार घ्यायला सांगता पण अवतार घ्यायचा तो कोणत्या नावाने हे कळवावे त्यांचे हे म्हणणे ऐकून द्वारकाधीश विष्णू म्हणाले तुम्ही सर्वांनी अवतार घेऊन संप्रदाय स्थापन करून दीक्षा देऊन उपदेश करत जावा तुम्ही कदाचित असे म्हणाल की आम्हाचाच अवतार घ्यायला सांगता असे मला आणू नका तुमच्याबरोबर दुसरी बहुतेक मंडळी देखील मृत्युलोकी अवतार घेणार आहेत प्रत्यक्ष कवी वाल्मिकी हे तुळशीदास होतील शुकमनी हे कबीर होतील व्यासमुनी ते जयदेव आणि अति आवडता तो उद्धव तो नामदेव होईल जामुवंत हा नरहरिया नावाने अवतार घेऊन प्रसिद्धीस येईल माझा भाऊ बलराम हा पुंडलिक होईल मी सुद्धा तुमच्याबरोबर बर ज्ञानदेय या नावाने अवतार घेणार आहे शंकर हे निवृत्ती होतील ब्रह्मदेव सोपान नावाने अवतार घेऊन प्रसिद्धीस होतील आदिमाया ही मुक्ताबाई होईल हनुमंत हा रामदास होईल आणि माझ्याशी रमवाण होणारी तिकुबजा ही जनी दासी या नावाने उघडकीस येईल मग आपणाकडून होईल तितके आपण या कलियुगामध्ये भक्तिमहात्म्य वाढवू आणि जनकल्याण करू अवतार कोणत्या ठिकाणी व कशा रीतीने घेऊन प्रगत व्हावे ते सविस्तर करण्यासाठी नवनारायणने पुन्हा विनंती केली त्या हरीने त्यास सांगितले की पराशर ऋषींचा पुत्र जो व्यासमुनि ज्या त्याने भविष्यपूर्णात हे पूर्वीच वर्णन करून ठेवले आहे पूर्वी ब्रह्मदेवाच्या विर्यापासून अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी निर्माण झाले त्या प्रसंगी विर्याचा काही भाग ठिकठिकाणी पडला थोडासा भाग तीनदा यमुनेत पडला आणि त्या तीन भागापैकी दोन भाग द्रोणात पडले एक भाग यमुनेच्या पाण्यात पडला ते लगेच एका गिळले उदरामध्ये कवीनारायण जन्म घेऊन मच्छिंद्रनाथ या नावाने जगात प्रकट व्हावे शंकराने तृतीय नेत्रापासून अग्नी काढून जालेला तो काम अग्नीने प्राशन केला यास्तव अंतरिक्ष नारायणाने त्याच्या जटरी जन्म घेऊन जालंधर नावाने प्रसिद्ध व्हावे अशा रीतीने कुरुवंशात जनमेजे राजाने नागसत्र केले आहे त्यांच्या वंशात बुहद्रवा राजा हवन करील आणि गर्भ त्या प्रसंगी जालंधराने त्या यज्ञकुंडात प्रकट व्हावे अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी झाले तेव्हा ब्रह्मदेवाच्या वीर्याचा काही अंश रेवातिरीमध्ये पडला आहे तेथे चमसनारायण यांनी देवणसिद्ध नावाने प्रकट व्हावे आणि त्याच वीर्याचा थोडासा अंश सर्पिणेलाही मिळाला होता तो तिने प्राशन केला मग जन्मेजय राजाच्या सर्प सत्रात ब्राह्मणांनी साऱ्या सर्पांची आहुती दिली त्या समय हिच्या बीजा हिच्यामध्ये ब्रह्मबीज आहे असे जाणल्यानंतर त्या सर्पिणीला आस्तिक ऋषींनी वडाच्या झाडाखाली लपून ठेवले पूर्ण दिवस भरल्यानंतर ती अंडे टाकून तिथे निघून गेली ते अंडे अजून तसेच तेथे आहे त्यामध्ये आविहोत्र नारायणने जन्म घेऊन वटसिद्ध नागनाथ या नावाने प्रसिद्ध व्हावे मच्छिंद्र नाथ यांनी सूर्यरे प्राप्तीस मंत्र म्हणून दिलेले भस्म उकिरड्यावर पडेल त्यात सूर्य आपले वीर्य सांडेल ते असेल उकिर्डामय संचार याने गोरक्षनाथ या नावाने दक्षाच्या नगरात त्यांची कन्या पार्वती हिला लग्न समारंभी पाहून ब्रह्मदेवाचे वीर्य गळाले त्या समय त्यांना परमलज्जा उत्पन्न झाली मग ब्रह्मदेवाने ते वीर्य रगडून चौफेर केले त्यावेळी बाजू साठ हजार ठिकाणी साठ हजार वाल्ल ऋषी निर्माण झाले दुसऱ्या अंगाचे केराबरोबर भागीरथी मध्ये पडले ते कुशबेटात गेले ते अद्याप तसेच ना, आहे त्याच्यामध्ये पिपलायन नारायणाने प्रकट होऊन चर्पटीनट नाथा नावाने प्रसिद्ध व्हावे भरतरी या नावाने भिक्षापात्र कौलिक ऋषीने अंगणात ठेवले आहे त्यात सूर्याचे विर्य अकस्मात पडले ते त्यांनी भरतरी तसेच त्यांनी जपून ठेवलेले आहे त्यात रुमिल नारायणने अव नारायणाने संचार करून भरतरी या नावाने अवतीर्ण व्हावे हिमालयाच्या अरण्यात सरस्वतीचे उद्देशाने ब्रह्मवीर्याचे गळले त्यातच थोडे जमिनीवर पडले त्यावरून वाघ चालल्यामुळे त्याच्या पायात राहिले व थोडेसे हत्तीच्या कानात पडले त्यात प्रबुद्धाने संचार करून कानिफा या नावाने प्रकट व्हावे गोरक्षाने चिखलाचा पुतळा केला आणि त्यात करभंजनाने संचार करावा अशा रीतीने कोणी कोठे व कसे जन्म घ्यायचे हा नवनाराने खुलासेवार समजूत करून दिली मग ते आज्ञा घेऊन तेथून निघाले आणि मंदिराच्या येत्या पर्वतावर गेले तेथे ते शुक्राचार्यांच्या समाधीजवळ समाधिस्थ होऊन हे पुढे हे नऊ व शुक्राचार्य असे दहा जण निघाले एके दिवशी शिवपार्वती कैलास पर्वतावर असता तुम्ही जो मंत्र जपत असता त्याचा मला अनुग्रह द्यावा असे पार्वतीने शंकरास म्हटले हे ऐकून ते तिला म्हणाले मी तुला त्या मंत्राचा उपदेश करीन पण त्यासाठी एकांत स्थान पाहिजे तर चल आपण ते कोठे आहे त्याचा शोध घेऊ असे म्हणून ते उभयंता एकांत स्थान पहाव्यास निघाले ते फिरत फिरत यमुनेजवळ आले तेथे मनुष्याचा वास नव्हता त्यामुळे ते, ते, ते स्थान त्यांनी पसंत केले आणि ती दोघ जणं तिथेच बसली तेथे पार्वती सुंदर मंत्रोपदेश करू लागले पण ज्या एका मच्छीने ब्रह्मवीर्य गिळून जे यमुनेमध्ये प्रवेश केला होता ती गर्भिणी जवळच उदकामध्ये होती तिच्या उदरातील गर्भ तो मंत्र ऐकत होता ते जेणेकरून त्यास शुद्ध ज्ञान प्राप्त झाले आणि द्वैतभाव होऊन तो ब्रह्मरूप झाला उपदेश संपल्यानंतर उपदेशाचे सार काय समजलीस म्हणून शंकराने पार्वतीस विचारले पण पार्वतीने काही उत्तर देण्याच्या आधीच मच्छिंद्रनाथ त्या मस्तिणीच्या गर्भातून म्हणाले की सर्व ब्रह्मरूप आहे हा ध्वनी ऐकून शंकराने तिकडे पाहिले तेव्हा मच्छीच्या उदरी कविनारायणे संचार केल्याचे समजले मग त्यास शंकराने सांगितले की तुला माझा उपदेश ऐकल्याने पुष्कळ लाभ झाला परंतु हाच उपदेश मी तुला दत्तात्रेयाकडून करवीन यास्तव तू पुढे बद्रिका समास ये तेथे मी तुला दर्शन देईन असे सांगून पार्वतीसह शंकर कैलासाकडे निघाले मच्छिंद्रनाथ मच्छीच्या उदरामध्ये तोच मंत्र जपू लागला पूर्ण दिवस भरल्यानंतर त्या मच्छीने अंडे नदी टाकून आपल्या उदकामध्येच म्हणजेच यमुना ती निघून गेली पुढे काही दिवसांनी एक बकपक्षी तिथे मासे धारवण्यासाठी यमुनातटी आले त्याने ते अंडे पाहिले आणि आपल्या तीक्ष्ण तोशीने फोडले तेव्हा त्यांची दोन शकली निघाली एका शकला ते बालक पाहून त्यांच्या कर्कश रडण्याचा शब्द ऐकून ते भिऊन पळून गेले पुढे कामिक नावाच्या कोळ्याने पाहिले त्यात सूर्यसारखा दैदप्रमाण बालक पाहून त्यांचे अंतकरण कळवळले आणि कोणीतरी सावध या कोमल बालकास मारील असे त्यास वाटले इतक्यात आकाशवाणी झाली की हा साक्षात कवी नारायणाचा अवतर आहे या बालकास तो आपल्या घरी घेऊन जा नीट संरक्षण कर व याचे नाव मच्छिंद्रनाथ असे ठेव याच्याविषयी तुम्हाला कदापि संशय आणू नको ते ऐकून कोळ्याने त्यास घरी नेऊन आनंदाने आपल्या पत्नीस दिले व मुलगा आपल्याला ईश्वराने दिला आहे असे सांगितले तिने त्यास घेऊन अति आनंदाने स्तनाशी लावले तोच तिला पाना फुटला मुलगा दूध पिऊ लागला मग मुलास माकू घालून पाण्यात निजवले आधीच त्या उभय त्यांना मूल व्हावे म्हणून अशी आशा सुटली होती तशातच त्यांना अविचित पुत्ररत्न हाती लागल्यामुळे त्यांना अनुपम आनंद झाला मच्छिंद्रनाथाचे वय पाच वर्षाचे झाल्यानंतर एके दिवशी त्यास त्यांचे वडील एक मासे मारण्यासाठी यमुनी दिदीवर घेऊन गेले तिथे त्यांनी मासे मारण्यासाठी जाळे पसरविले आणि पुष्कळ मासे त्यात आल्यावर ते बाहेर मच्छिंद्रनाथाजवळ आणून ठेवून पुन्हा जाळे घेऊन ते पाण्यात गेले ते वडिलांचे कृत्य ऐकून आपल्या मातृकुळाचा नाश करण्यास हे उद्युक्त झाले आहे असे मच्छिंद्रनाथांच्या मनात आले त्यांना आपल्या मातृकुळाचा संहार पाहवत नव्हता आपले वडील जे कर्म करत आहेत हे स्वस्त बसून पाणी योग्य नाही असं केलं तर हे चुकीचं ठरेल त्यामुळे मच्छिंद्रनाथ एक एक मासे काढून ते पाण्यात टाकू लागले ते पाहून त्यांचे पिता कामिक इतका राग आला की त्यांनी पाण्याभर आले आणि त्यास चपराक मारून दिली आणि म्हणाले की मी मेहनत करून मासे धरून आणतो ते तू पुन्हा पाण्यात सोडतोस मग खाशील काय भीक लागायची लक्षणे आहेत ही असे बोलून तो कामिक पुन्हा पाण्यात शिरला आणि मासे मारू लागला कामिकाने मारल्यामुळे मच्छिदरनताच फार दुःख झाले भिक्षेचे अन्न पवित्र असते तेच आपण खावे असा कोणाचा जीव खाण्यापेक्षा भिक्षा मागून खालेले कधीही चांगले असा विचार करून ते आपल्या वडिलांची दृष्टी चुकून मच्छिन तेथून पळाले आणि बद्रिका शमास गेले तेथे त्यांनी ते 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 बारा वर्ष तपश्चर्या केली इतकी कठीण केली की त्यांच्या हाडांचा मात्र सांगाडाच राहिला इकडे श्री दत्तात्रयांची स्वारी शिवालयात गेली व शंकराची स्तुती करताच शंकराने प्रसन्न होऊन प्रत्यक्ष भेट दिली व आलिंगन दिले व जवळ बसवले नंतर त्या दोघांनी एकमेकांस नवल वर्तमान विचारले त्या बद्रिकाश्रमाचे अत्यंत रमणीय अरण्य पाहण्याची दत्तात्रेयाने आपली इच्छा असल्याचे श्री शंकरास कळवले मग त्यास बरोबर घेऊन शंकर आरण्यात गेले त्या समयी मच्छिंद्रनाथांचं उदयकाल होण्याचे दिवस आल्याकारणे तो योगायोग घडून येण्यासाठी दत्त महाराजांचं अर्ण्य पाहण्याची वासना होऊन त्यास शंकराचा देखील होकार मिळाला ते उभयता बद्रिकामानातील शोभा पाहून आनंदित झाले इति श्री नवनाथ कथा सर अध्याय पहिला संपन्न